हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. राजवीरही तिच्यासोबतच गाडीतून उतरला. जानवी तशीच निघून जात होती तेव्हा राजवीरनं मागून हाक मारत म्हटलं, बाय मिस जानवी. जानवीने वळून पाहिलं, हलकं स्मित करत बाय म्हटलं आणि निघून गेली. आज जानवीचं वागणं राजवीरला खूपच विचित्र वाटत होतं. काल जेव्हा तो तिला घरी सोडायला आला होता तेव्हा ती अशी नव्हती. आज तिचं मोकळेपण कुठेतरी हरवलं होतं. शाळेत तिचा डोकेदुखीचा त्रास वाढला असावा, नाहीतर मिस जानवी कधीच इतकी शांत राहत नाही. नको म्हटलं तरी पाच गोष्टी करूनच बोलते, असं स्वतःशी पुटपुटत राजवीरही तिथून निघून गेला. जानवी घरी पोहोचताच सरळ वॉशरूममध्ये गेली. आज तिने शॉवर घेताना खूप वेळ लावला होता. नंतर ती टॉवेलने ओले केस पुसत बाहेर आली आणि सरळ बाल्कनीत जाऊन बसली. ती आज खूपच खिन्न दिसत होती, पण तरीही अत्यंत सुंदर साधा नाईट सूट घातला होता. तरीही तिच्या व्यक्तिमत्वात एक वेगळंच आकर्षण होतं. तिची सडपातळ कंबर, त्या गोंडस निरागस चेहऱ्यावरील भाव आणि गच्च ओले केस तिच्या सौंदर्याला आणखी खुलवत होते. कुणाच्याही हृदयाची धडधड थांबवतील असे. ती स्वतःशीच बोलत होती, काय करतेस तू जानवी? काहीतरी वेडच चढलंय तुला का? त्याने स्पष्ट सांगितलं की त्याच्या टाईपची नाही, तरी मी इतकं का विचार करते? काहीच नाही आहे असं. आता मी त्याच्यापासून दूरच राहणार, खूप दूर. का माहीत नाही, पण तो मला इतका आकर्षित का करू लागलाय? त्याला पाहिलंय की डोकंच फिरतं माझं. बस जानवी, आता पुरे. काही वेळ बाल्कनीत बसल्यानंतर ती बेडवर येऊन झोपली. आज तिला अजिबात भूक नव्हती, त्यामुळे ती जेवण स्किप करणार होती. राजवीरही नेहमीप्रमाणे शॉवर घेऊन आला आणि लॅपटॉप समोर ठेवून बसला. पण त्यांचं लक्ष कुठेच लागेना. मन वारंवार जानवीसोबत व्यतीत केलेल्या क्षणांकडे धावत होतं. तो डोळे बंद करून बसला आणि पुन्हा त्याच त्या क्षणात हरवून गेला, ज्यात त्याला अपूर्व असा शांतपणा जाणवला होता. तिच्यासोबत घालवलेल्या त्या क्षणांची आठवण येताच त्याच्या चेहऱ्यावर मोठंसं स्मित उमटलं. एवढा शांतपणा कुणामध्ये असू शकतो? तो क्षण जणू कधीच संपला नाही असं वाटलं होतं. आणि त्यानंतर तो डोळे उघडत स्वतःशी बोलला, हे काय बोलतोय मी? ही मुलगी एक दिवस मला नक्की वेडा करून सोडेल. काय होतंय तुला राजवीर? आणि त्यानंतर असं स्वतःच्या डोक्यावर हलकं चापट मारत तो म्हणाला.
तेवढ्यात बेडवर पडलेली जानवी अजून विचारातच होती तेवढ्यात तिचा फोन वाजला. स्क्रीनवर नाव पाहताच तिच्या चेहऱ्यावर मोठं हसू उमटलं. तो मिशाचा फोन होता. Hello, guess what? Misha एवढी उत्सुक झाली होती की जानवीने फोन उचलताच तिने एक सेकंदही न वाया घालवता बोलवायला बोलायला सुरुवात केली. काय? मिशाच्या अचानक उत्साहावर जानवी चकित झाली. अगं ते तुलाच सांगायचंय ना? मिशा पुन्हा खूपच उत्साहात म्हणाली. मला काय माहिती, तूच सांग. मिशाचा सस्पेन्स पाहून जानवी चिडलीही होती आणि तितकीच उत्सुकही होती. मिशाच्या आवाजावरूनच कळत होतं ती काहीतरी अतिशय मोठी आनंदाची बातमी सांगणार होती आणि जानवी ती जाणून घेण्यासाठी आणखीनच बेचैन होत होती. मिशाच्या बोलण्याने जानवी खूपच उत्सुक झाली होती. अगं एकदा प्रयत्न तरी कर, काय माहिती आठवलं तर तू तू तर आनंदाने उड्या मारशील, मिशा तिला अंदाज लावायला सांगत म्हणाली. अगं मिशा प्लीज ना, सस्पेन्स वाढवू नको, सांग ना लवकर, जानवी विना विनवणीच्या सुरात म्हणाली. ठीक आहे सांगते, मी शहरात येत आहे, मिशा मोठ्या उत्साहात म्हणाली. काय? जानवी आनंदाने ओरडली. हो ग, लग्नाच्या शॉपिंगसाठी येते आहे, मिशा हसत सांगत होती. कधी? अगं कधी येत आहेस? मिशा काय म्हणाली ते ऐकताच जानवी उड्या मारत उठून बसली. आणि त्यानंतर अगं आधी सगळी गोष्ट तर ऐक, मिशाने तिला शांत करत म्हटलं. हो बोल, जानवी शांत होत म्हणाली. यावेळी मागच्या वेळेसारखं एक दिवसासाठी नाही येत आहे, मिशा म्हणाली. मग? जानवीने आश्चर्याने विचारलं. यावेळी पूर्ण एक आठवड्यासाठी येत आहे, मिशा उत्साहात म्हणाली. काय खरंच? मजाक करत नाहीयेस ना? जानवीला तिचा विश्वासच बसत नव्हता. नाही ग, अजिबात नाही. आई बाबांना मनवायला मला खूप कष्ट करावे लागलेत, तेव्हा ते तयार झाले, मिशा अभिमानाने म्हणाली. आणि त्यानंतर काही आणि तू माझ्याचकडे राहणार ना? त्या कार्तिककडे तर नाही ना जाणार? जानवीने लगेच विचारलं.
अगं नक्की त्या माकडासोबत कोण राहणार? तुझ्याच लक्षात आहे ना किती बोरिंग आहे तो. दिवसभर पुस्तकातच डोकं घालून बसतो, मिशा हसत म्हणाली. दोन्ही मैत्रिणींच्या गप्पांचा ओघ सुरू झाला आणि आता तासभर तरी त्यांच्या बोलण्याला ब्रेक नव्हता. मिस जानवी बऱ्या नाही वाटत होत्या. एकदा फोन करून तरी विचारावं का? आता डोकेदुखी कमी झाली का नाही? हम्म, हो, एकदा विचारलं तर बरं होईल. राजवीर लॅपटॉपवर काम करताना मनातच पुटपुटला आणि त्याच नंतर इतक्यात त्याने फोन उचलून जानवीचा नंबर लावला, पण तिचा फोन बिझी येत होता. बिझी? रात्रीच्या वेळी कोणाशी बोलत आहे असेल? आणि तिला तर डोके दुखत होतं. कुठं आहे, कुठे त्या ऑफिसमधल्या मुलाशी तर नाही बोलत ना? नाही नाही, अशी रात्री ती त्याच्याशी काय बोलणार? मीच जरा जास्त विचार करतोय बहुतेक. नक्कीच फॅमिलीशीच बोलत असेल. घरापासून दूर आहे ना? हो, पक्क फॅमिलीच असेल. तो स्वतःच प्रश्न विचारत आणि स्वतःलाच उत्तर देत मन शांत करण्याचा प्रयत्न करत होता. ठीक आहे, राहू द्या, थोड्या वेळाने पुन्हा कॉल करतो. हो, तेच बेस्ट, असं म्हणत त्याने फोन बाजूला ठेवला आणि पुन्हा लॅपटॉपवर काम करू लागला. अर्धा तास झाल्यानंतर राजवीरने आपला फोन उचलला आणि स्वतःशीच म्हणाला, एकदा कॉल करून बघतो, खूप वेळ झालाय आत्तापर्यंत तर बोलून झालं असेल. मी जानवी झोपायच्या आधीच आधीचं बोलणं झालं तर बरं. राजवीरने जानवीला फोन लावला, पण फोन अजूनही बिझी येत होता. अजूनही बिझी आहे? इतका वेळ कोणाशी बोलते? खूप वेळ झालाय. आणि त्यानंतर राजवीर फोनकडे पाहत स्वतःशी बोलत होता. तो चिडून फोन टेबलवर ठेवतो आणि पुन्हा लॅपटॉपवर आपलं काम करायला लागतो. इतकी उशिरापर्यंत कोणाशी बोलत असेल? एकदा पुन्हा ट्राय करतो. हो, तेच बरं. राजवीरने फोनकडे पाहत पुटपुटलं. थोडं विचार करून त्याने पुन्हा कॉल केला आणि त्यानंतर बिझी आहे. बिझी कसं काय असू शकतं? या वेळेला कोणाशी बोलते? तेही इतकं लांब. माझ्यासोबत होती तेव्हा तर एकदम शांत बसली होती, एक शब्दही बोलली नाही आणि आता इतकी मोठी इतकी मोठ्या गप्पा. आणि त्याचनंतर तो चिडून फोन ठेव टेबलवर फेकतो. राजवीरने चेहऱ्यावर हात डोक ठेवत डोकं खाली केलं आणि त्याचा राग वाढतच होता. थोड्या वेळाने त्याने पुन्हा कॉल केला, पण फोन अजूनही बिझी.
ही किती बोलते, कोणाशी एवढ्या वेळापासून व्यस्त आहे. नक्कीच तो ऑफिसचाच मुलगा असेल. हद्दच झाली. मागेच लागला आहे जान्हवीच्या. काहीतरी करावं लागेल, असं नाही चालणार. देशातूनच बाहेर फेकून देतो त्याला, तेच योग्य. आता राजवीरचा संयम संपला होता. तो खोलीत इकडून तिकडे चक्कर मारत होता आणि काही मिनिटांनी पुन्हा फोन करून बघत होता, पण परिणाम तोच, फोन बिझी. मी कॉल केला की ताबडतोब कट करते आणि आता कित्येक वेळपासून कोणाशी बोलतीये. आणि त्यानंतर इकडे तो वैतागून स्वतःशीच बोलत होता. भरपूर वेळ बोलून झाल्यावरच जान्हवीने फोन ठेवला आणि लगेचच तिचा फोन पुन्हा वाजला. मिशाशी बोलून तिचं मूडही सुधारला होता. फोन पाहिला तर कार्तिकचा फोन होता. तिने स्मितहास्याने फोन उचलला. तर सांग, मी चुकीचा नाही ना? तू आत्तापर्यंत त्या तुझ्या बंदरियासोबतच बोलत होतीस? आणि त्यानंतर फोन उचलताच कार्तिक हसत म्हणाला, तुला कसं कळलं की मी तिच्याशी बोलत होते? आणि माझ्या मैत्रिणीबद्दल असं बोलू नकोस, जान्हवीने नाराजीनं सांगितलं. ओ ठीक आहे ठीक आहे, मी मी दोन तीनदा ट्राय केला होता, पण तुझा फोन बिझी येत होता. मग मला कळलं मिशा सोडून तू इतकी इतकं लांब कोणाशी बोलणार. कार्तिक म्हणाला. हो, ती शहरात येते, जान्हवीने सांगितलं. आणि त्याचनंतर काय, खरंच? कार्तिकने विचारलं. कार्तिक आश्चर्याने म्हणाला. हो, तुला माहिती नव्हतं? जान्हवीने विचारलं. नाही, मला तर कुणीच काही सांगितलं नव्हतं, कार्तिक म्हणाला. आणि त्यानंतर जान्हवी म्हणाली, शादीची शॉपिंग करायला येत आहे एक आठवड्यासाठी. एक आठवड्यासाठी? कार्तिक आश्चर्याने म्हणाला. हो हो का, काय झालं? कार्तिकच्या चेहऱ्यावरचा धक्का पाहून जान्हवीनं विचारलं. पण ती राहणार कुठे? आईबाबांनी मला काही का नाही सांगितलं? कार्तिकने विचारलं. कुठे राहणार म्हणजे काय, माझ्याकडेच माझ्याकडेच राहणार, जान्हवीने सहज उत्तर दिलं. ओ ठीक आहे मग, मी तर दीदी आणि मुलांसोबत राहतो, त्यामुळे माझ्याकडे तर, कार्तिक म्हणाला. तू टेन्शन घेऊ नकोस, ती माझ्याचकडे राहील, जान्हवीने त्याला शांत केलं. हो ठीक आहे, कार्तिक म्हणाला. तू फोन का केला होता? काही काम होतं का? जान्हवीनं विचारलं.
अरे हो, मी तुला सांगण्यासाठी फोन केला होता की मी एका दोन कंपन्यांमध्ये चौकशी केली आहे. तू तिथे इंटरव्ह्यू देऊ शकतेस आणि मी एक घरसुद्धा पाहिलंय. एकदा तू येऊन बघ, आवडलं तर फायनल करू, कार्तिक म्हणाला. हो, पण मी लगेच शिफ्ट होऊ शकत नाही, जान्हवीने उत्तर दिलं. का, काय झालं? कार्तिक आश्चर्याने म्हणाला. तेव्हा जान्हवीने त्याला सगळं सांगितलं. तिच्या कॉन्ट्रॅक्टमधला क्लॉज, अजून कंपनी सोडता न येणं आणि बाकी सर्व तपशील सगळं काही सांगितलं. असं ठीक आहे अगं ठीक आहे. एक महिना तर नक्कीच लागेल हा प्रोसेस पूर्ण व्हायला. तुझ्या जागी दुसरा कोणी येईल तेव्हा नंतर तू शिफ्ट हो, कार्तिक म्हणाला. हो ठीक आहे, जान्हवीने मान हलवली. मी उद्या येतोय तुला भेटायला, मग उद्या भेट, कार्तिक म्हणाला. हो ठीक, जान्हवीने उत्तर दिलं. फोन ठेवल्यावर जान्हवी छताकडे पाहत विचारात पडली. तेवढ्यात तिचा फोन वाजला. स्क्रीनवर नाव पाहताच तिच्या चेहऱ्यावर हलकी स्माईल आली, पण पुढच्या क्षणी तिने फोन परत टेबलावर ठेवला. फोन कट झाल्याचं पाहून राजवीर चिडला. माझा फोन नाही उचलला? माझा? तो रागाने पुटपुटला. त्याने पुन्हा फोन केला. यावेळी जान्हवीने फोन उचलला. Hello, good evening sir. Phone लागताच ती अगदी फॉर्मल झाली. ओ, फायनली तुम्ही माझा नंबर सेव्ह केला दिसतंय मिस जान्हवी, राजवीरने टोमणा मारत म्हटलं. हो, तुम्हाला काही काम होतं सर? तुम्ही फोन केला? जान्हवी पुन्हा एकदा अगदी फॉर्मल होत सरळ कामाचीच विचारणा करते. हो. राजवीर थोडा विचार करत म्हणतो, आता तुमचा डोकेदुखी ठीक आहे का? हे विचारण्यासाठी फोन केला होता तुम्ही? जान्हवी थोडी आश्चर्यचकित होत विचारते. हो, मी तुम्हाला ड्रॉप केलं तेव्हा तुम्ही ठीक वाटत नव्हता, राजवीर स्पष्टपणे म्हणतो. हो, आता ठीक आहे मी, जान्हवी सरळ उत्तर देते. ओ गुड, राजवीर हलकासा प्रतिसाद देतो. तसं पाहिलं तर डोक्यावर दुखापत तर तुम्हालाच झाली होती ना? आता नीट आहात? आणि त्यानंतर या वेळेला जान्हवी त्याची चौकशी करते. हो, मी पूर्ण ठीक आहे, राजवीर उत्तर देतो. आता दुखत नाही ना? जान्हवी काळजीने विचारते. नाही, आता दुखत नाही, राजवीर सांगतो.
ठीक आहे मग, बाय. आता काय बोलावं हे न समजून जानवी फोन ठेवू लागते. आणि त्यानंतर, तुम्ही बिझी होता का? राजवीर लगेच विचारतो. नाही, फक्त झोपायला जात होते, जानवी उत्तर देते. ओ, झोपायला जात होता? मी आधीही तुम्हाला फोन केला होता तेव्हा फोन बिझी येत होता. राजवीर हलका टोमणा मारत म्हणतो. हो, मी माझ्या फ्रेंडशी बोलत होते, जानवी स्पष्टीकरण देते. ओ फ्रेंड, राजवीर पुन्हा टोमणा मारतो. मला वाटलंच होतं, तो मनातच पुटपुटतो. काही अजून विचारायचं होतं तुम्हाला की फक्त हे विचारण्यासाठीच फोन केला होता? जानवी पुन्हा विचारते. तुम्ही जेवण केलं? राजवीर विचारतो. हो केलं, जानवी म्हणते. जानवी खोटं बोलते. तिने ना जेवण केलं होतं ना औषध घेतलं होतं. काल तिने राजवीरला विचारलं होतं म्हणून आज राजवीरला वाटलं की ती परत विचारेल, पण तिने काहीच विचारलं नाही. याने त्याला थोडं विचित्र वाटतं. थोड्या थांबल्यानंतर राजवीर विचारतो, आणि तुमचं औषध घेतलं? हो घेतलं, जानवी म्हणाली. जानवी पुन्हा खोटं सांगते. गुड. तर उद्या तुमचा काही प्लॅन आहे का? काही करत आहात उद्या? राजवीर विचारतो. नाही, काही खास नाही, जानवी उत्तर देते. हो तर ठीक आहे, मग तुम्ही मला जॉईन करू शकता. मिस्टर खुराना यांच्यासोबत सोमवारी जी मीटिंग आहे तिची तयारी करू, राजवीर जानवीला म्हणाला. पण उद्या ऑफिसला सुट्टी आहे ना? ऑफिस बंद नाही का? जानवी थोडी आश्चर्याने विचारते. हो, ऑफिस तर बंद आहे, पण आपण बाहेर एखाद्या कॅफेत किंवा तुम्हाला हवे असेल तर तुमच्या घरीसुद्धा काम करू शकतो. तुम्हाला जे सोयीचं वाटेल ते, राजवीर शांतपणे म्हणाला. नाही, ॲक्च्युली मला उद्या काही मला उद्या काही काम आहे, त्यामुळे मी येऊ शकणार नाही. I am sorry, Janvi बहाणे करत म्हणाली. ठीक आहे, पण जर जमलं तर घरी बसून तरी प्रयत्न करा. नीट विचार करून मला कळवा, राजवीर विनम्रपणे म्हणतो. नाही, उद्या मला कुठे जाण्याचा मूडच नाही, सॉरी, जानवी त्याला साफ नकार देते. ओके then bye, Rajveer थोडा चिडून म्हणाला. बाय, एवढंच म्हणत जान्हवीने फोन कट केला.
काय होतं याला? अजून रात्रीचंही संपलं नाही आणि परत राग. कारमध्येही त्याचं वागणं मला खूप विचित्र वाटलं होतं. जानवी फोन कट केल्यावर मनातच चिडत बोलली. काय आहे, काय प्रॉब्लेम आहे या माणसाचा? मी जितकी दूर राहण्याचा प्रयत्न करते तो तितकाच जवळ येतोय. जानवी बेडवर पडून पाय आपटत म्हणाली. मी तर हो म्हणणारच होते. Thank God वाचले. बरं केलं मी नकार दिला. हो, खूप चांगलं केलं. पण खरंच का मला हो म्हणायला हवं होतं का? त्यांना वाईट वाटलं असेल का? काय जानवी, तूही कशा वेड्या गोष्टी विचारतेस? नाही, मी त्यांच्या टाईपचीच नाही आणि मला जे अजिबात आवडत नाहीत ते स्वतःला समजावत होती म्हणाली. जानवी खूप वेळ तिच्या मनातल्या विचारांशी झुंजत होती. आज रविवार होता, त्यामुळे तिने अलार्मही लावला नव्हता आणि ती आरामात झोपली होती. दुसऱ्या बाजूला राजवीर नेहमीप्रमाणे आजही पहाटे चार वाजता उठला. दोन तास जिममध्ये वर्कआउट करून त्याने शॉवर घेतला आणि स्वयंपाकघरात स्वतःसाठी नाश्ता बनवू लागला. नाश्ता आटपून त्याने वेळ पाहिली. साडेसात वाजत आले होते. कॉल करून बघू का जानवीला? नाही, अजून थोडं लवकर आहे. थोडा वेळ थांबतो, कदाचित तिने निर्णय बदलला असेल. तो स्वतःशीच बोलला. तो पुन्हा कामाला लागला. उद्याची मीटिंग त्याच्यासाठी खूप महत्त्वाची होती. मिस्टर खुराना हे त्याचे आदर्श होते आणि त्यांच्यासोबत पार्टनर म्हणून काम करणं हे त्याचे स्वप्न होते. त्यासाठी तो कित्येक दिवसांपासून तयारी करत होता. बराच वेळ काम केल्यानंतर तो स्वतःसाठी कॉफी बनवायला गेला. कॉफीचा घोट घेताना त्याने घड्याळात वेळ पाहिला. दहा वाजले होते. तो कित्येक तास सतत काम करत असल्याने वेळ कसा गेला कळलंच नव्हतं. दहा वाजले, आता कॉल करून बघतो. काय माहिती जानवीचं मन बदललं असेल. तो फोन उचलता उचलता म्हणाला. राजवीर जानवीला फोन लावतो, पण जानवी फोन उचलत नाही. ही मुलगी कधीच एकदाच फोन उचलत नाही. किती वाईट रेकॉर्ड आहे हिचा. जानवीच्या फोन न उचलण्यामुळे चिडून राजवीर स्वतःशीच बोलतो. तो पुन्हा कॉल करतो, तरीही जानवी फोन घेत नाही. नाही उचलला. हम्म, ठीक आहे, मग मला पण नाही करायचा. राजवीर चिडून फोन टेबलवर आपटतो. आज तर रविवार आहे, जानवी घरीच असेल, अजून उठली नाही का? आपल्या रूममधून बाहेर येत तनू विचारते. तनू जाऊन जानवीच्या दारावर नॉक करते, पण कोणताच प्रतिसाद येत नाही. ही आत आहे की नाही?
असं म्हणत तनू दार उघडून पाहते. समोरच बेडवर जानवी अगदी आरामात गाढ झोपलेली असते. अगं बघ, ही तर घोडे विकून झोपली आहे, याला काहीच भान नाही. जानवीला असं झोपलेलं पाहून तनू हसत म्हणते. जानवी ऐक, उठ ना, साडे सात वाजलेत. तनू तिच्या जवळ जाऊन हलवत उठवते. तनूचा आवाज ऐकून जानवी डोळे चोळत उठून बसते. चल फ्रेश होऊन ये, मी चहा करते, दोघी बसून घेऊ, तनू म्हणते. हो येते, जानवी उत्तर देते. तनू चहा बनवायला स्वयंपाकघरात जाते आणि जानवीही उठून वॉशरूममध्ये जाते. घरीच जाऊन विचारलं पाहिजे का? हो, तेच बरोबर. घरी गेलो तर मिस जानवी नाही म्हणूच शकणार नाही. राजवीर मनात विचार करत निघतो. तेवढ्यात त्याचं लक्ष स्वतःच्या कपड्यांकडे जातं आणि त्यानंतर हे घालून जाऊ? नाही नाही, काही खास दिसत नाहीत, बदलतो, असं तो आरशात स्वतःकडे पाहत म्हणतो. राजवीर टी शर्ट आणि ट्राउझरमध्ये होता. दोन्ही महागडे आणि ब्रँडेड. पांढरा फिटिंग टी शर्ट, ज्यातून त्याची बॉडीची शेप स्पष्ट दिसत होती. खाली काळा ट्राउझर आणि पांढरे स्पोर्ट्स शूज. तो कोणत्याही कपड्यांमध्ये देखणा दिसत असे. त्याला ब्लॅक आणि व्हाईट शिवाय इतर रंग फारसे आवडतच नसत. त्याने कपडे बदलून पांढरी शर्ट आणि काळी जीन्स घातली. खूपच आकर्षक दिसत होता. त्याने हातातील स्मार्ट वॉच काढून महागडी क्लासी ब्रँडेड घड्याळ घातली. स्मार्ट वॉच तो फक्त घरात किंवा जिममध्ये असताना वापरत असे, हार्टबीट, बीपी यासाठी. बाहेर जाताना मात्र तो लाखोंच्या किमतीची क्लासिक वॉचच घालत असे. त्याच्याकडे घड्याळांचा अफाट कलेक्शन होता. घड्याळांबद्दल तो अगदी वेडाच होता. सारा वेळ वॉच हातातच ठेवत असे. फक्त झोपताना किंवा शॉवर घेताना ती काढत असे. रेडी होऊन तो जानवीच्या घरी जाण्यासाठी निघाला. आज तो फक्त दोनच गाड्या घेऊन आला होता. एकात तो स्वतः होता आणि दुसरी त्याच्या पुढे होती. जानवीच्या बिल्डिंगच्या आधीच त्याने गाडी थांबवली आणि त्यांना तिथेच थांबायला सांगितलं.
तो एकदाच बिल्डिंगकडे निघाला. राजवीर जानवीच्या बिल्डिंगकडे जात असताना त्याची नजर त्याच्यापुढे चाललेल्या एका मुलावर पडली. हा कुठेतरी पाहिलाय मी, पण कुठे? त्या मुलाकडे पाहत तो मनातच विचार करू लागला. दोघेही लिफ्टमध्ये शिरले. हो, कदाचित हाच तो मुलगा असेल जो जानवीसोबत त्या फोटोमध्ये होता. नाही नाही, ते कसं शक्य आहे? तो तर इथे राहतच नाही. मीच काहीतरी जास्त विचार करतोय. हो, जास्तच विचार करतोय. आजकाल मला काहीही जास्तच दिसायला लागलंय. राजवीर स्वतःलाच समजावत होता. काय योगायोग आहे, हा पण ह्याच फ्लोअरवर जातोय. खूपच वाईट, मला अजिबात पसंत नाही. त्याला त्याचं तिथे जाणं पाहून प्रचंड चीड आली. त्याचा संशय आता खात्रीत बदलत असल्यासारखं वाटत होतं. लिफ्ट उघडताच दोघे बाहेर पडले. तो मुलगा जानवीच्या फ्लॅटकडे जाताना दिसताच राजवीरचे पाय तिथेच थांबले आणि जेव्हा त्याने जाऊन जानवीच्या फ्लॅटची बेल वाजवली तेव्हा तर राजवीरचे डोळे मोठे झाले. याने जानवीच्या फ्लॅटची बेल का वाजवली असेल? हा इथे काय करतोय? का का आला इथे? त्याला प्रचंड राग आला होता. आणि त्याचनंतर बेल वाजताच आतून जानवी म्हणाली, मी पाहते. आणि त्यानंतर आज तर याला सोडणार नाही, याचा तर मी घोळ घालून ठेवीन. राजवीर संतापून कार्तिककडे निघाला. त्याचा राग पाहून असं वाटत होतं की आज कार्तिकची खैर नाही. पण तो कार्तिकपर्यंत पोहोचणार इतक्यात जानवीने दरवाजा उघडला. जानवीला पाहताच राजवीर थांबला. कार्तिकला समोर पाहून जानवीच्या चेहऱ्यावर मोठं स्मित आलं आणि ती जाऊन त्याला मिठी मारते. कार्तिकनेही तिला मिठीत घेतलं. हे काय चाललंय? इतकी का चिकटते त्याला? दूर हो रे दोघं, सोड तिला. आज याचा तर डोकंच फोडीन. राजवीर स्वतःशीच पुटपुटत होता. तू इतक्या लवकर आला? मला वाटलं होतं जानवी बोलत होती, पण कार्तिक तिचं वाक्यच मध्ये तोडत म्हणाला, आपल्याला उशिरा उठायची सवय आहे मॅडम, आम्ही तर वेळेवर उठतो. कार्तिकने चिडवत तिची टवाळी केली. काहीही, जानवीने चिडून तोंड पाडलं. वैसे मी काहीतरी आणलं आहे तुझ्यासाठी. कार्तिकने जानवीसमोर चॉकलेट्स हलवत म्हणाला. चॉकलेट्स? जानवी आनंदाने किंचाळली आणि त्याचनंतर जानवीने पुन्हा त्याला मिठी मारून धन्यवाद म्हटलं. Thank you thank you, तू खूप चांगला आहेस.
बस आता नाही पाहवलं जात, यापेक्षा जास्त कंट्रोल नाही माझ्याकडून. राजवीर प्रचंड अस्वस्थ झाला होता. हो तर आता इथेच बोलत बसणार आहेस का की आत यायला बोलणार? कार्तिक म्हणाला. हो हो सॉरी, आत ये म्हणत जानवीने त्याला आत घेतलं. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपलेला आहे. पुढील भाग खूप इंटरेस्टिंग आहे, तर नक्की पहा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thanks for watching.